मराठा समाजाच्या प्रश्नावर सरकार योग्य तोडगा काढेल अशी आशा आहे, जयंत पाटील. मराठा समाज लाखोंच्या संख्येनं मुंबईमध्ये आलेला आहे. सरकारने यावर सकारात्मक तोडगा काढेल अशी आशा आहे. तसेच आंदोलकांची गैरसोय होऊ नये यासाठी सरकार आणि प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी असे जयंत पाटील यांनी म्हटले. ते सांगलीमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाच्या अधिकार परिषद प्रसंगी बोलत होते. तसेच हा काही राजकीय प्रश्न नाही, त्यामुळे यावर जास्त बोलणे उचित नाही. मात्र आशा आहे सत्तेमध्ये बसलेले लोक हे काहीतरी तोडगा काढतील आणि प्रश्न मार्गी लावतील.
ते मुंबईमध्ये लाखो लोक एकत्रित आले, त्यांच्या अन्न पाणी या व्यवस्था महापालिकेने पुढं होऊन केल्या पाहिजेत. माझं जिल्ह्या पुणे मुंबई महानगरपालिकेतल्या प्रशासनाला देखील विनंती आहे की ठीक आहे, त्यांच्या मागण्यासाठी लोक आलेले आहेत, आपण तिथं सुविधा सगळ्या मिळतील हे बघण्याचं काम केलं पाहिजे, कारण लाखो लोक आलेले आहेत आणि तेवढी काळजी सरकारनेही पुढाकार घेऊन घेतली पाहिजे.
जरांगे असे म्हणाले की इंग्रज बरे पण हे सरकार नको.
हे सरकार नको.
पानटपरे असतील, दुकान असतील, सर्व बंद केले आहेत,
आता आज
हॉटेल ते सगळं बंद केलेले आहे.
पाणी.
समिती त्यांना भेटायला गेलेली होती, शिंदे समिती, त्यांची चर्चा चालू आहे, पाहू आपण काय होतंय.
हो. नाही झाली निष्पन्न, त्यातून काही नाही झालं. आंदोलनावर ठाम आहेत जरांगे.
हा, ते मुदतवाढ मागितली आहे, मुदत मागितलेली आहे असं काहीतरी मी ऐकलं.
मुदतवाढ मागितली. हो.
ते निश्चित निष्कर्षापर्यंत येऊ दे, त्यावर काही राजकीय भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं. जे काय होईल ते नक्की काहीतरी तोडगा सरकारने काढावा आणि तो निघेल अशी आशा आपण करूया.
राष्ट्र
ओबीसी संघटना सुद्धा आता आक्रमक झाले, ते सुद्धा मुंबईला कूच करणार असं म्हणतात. जरांगे पाटलानंतर ते सुद्धा आता आक्रमक झाले, यावर काय सांगाल?
यावर म्हणजे सरकार असं हे प्रश्न मार्गी काढण्यात अपयश वाटते का सरकारचं?
बघू ना आता, असं आहे की सरकार सत्तेत बसणारे जे बसलेलं सरकार आहे ते यावर काय करतंय, ओबीसींच्या बाबतीत असो किंवा मराठा आंदोलनाबाबतीत असो.
कारण हे 4 महिन्यापूर्वीच मराठा आंदोलन सांगितलेलं होतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.